मिस झाली ना आपल्या परिसरातील महत्त्वाची अपडेट? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राहुरी तालुक्याचे भाग्यविधाते कैलासवासी डॉक्टर बाबूराव दादा तनपुरे यांची पुण्यतिथी ही 11 जून रोजी तालुक्यामध्ये विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरी करण्यात आली आहे. कैलासवासी डॉक्टर दादासाहेब तनपुरे यांनी स्थापन केलेल्या सहकारी संस्था प्रगती पथावरती ठेवण्यासाठी कटिबद्ध आहे, असे राहुरी बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे यांनी म्हटलंय. तालुक्यातील राहुरी फॅक्टरी इथे 11 जून रोजी श्री विवेकानंद नर्सिंग होम इथे कैलासवासी डॉक्टर दादासाहेब उर्फ बाबूराव बापूजी तनपुरे यांच्या पुण्यतिथीनिमित्तानं सर्वरोग निदान, मूळव्याध, सांधेवात तसेच स्त्रीरोग आणि नेत्ररोग शिबिराचे उद्घाटन याप्रसंगी सभापती अरुण तनपुरे बोलत होते. याप्रसंगी माजी मंत्री प्राजक्त तनपुरे, प्रेरणा समूहाचे संस्थापक सुरेश वावळे, कारखान्याचे संचालक युवा नेते हर्ष तनपुरे, रावसाहेब चाचा तनपुरे आदींसह कारखान्याचे सर्व संचालक या ठिकाणी हजर होते. याप्रसंगी अरुण तनपुरे म्हणालेत की राहुरी फॅक्टरी इथे कैलासवासी डॉक्टर दादासाहेब तनपुरे यांनी दूरदृष्टीनं 1970 साली कारखान्यासाठी 90 एकर जमीन घेतली आणि त्या जमिनीवरती 1981 साली श्री विवेकानंद नर्सिंग होम ट्रस्टचे आयुर्वेद महाविद्यालय, औषध निर्माणशास्त्र महाविद्यालय आणि नर्सिंग महाविद्यालय उभं केलं. त्यावेळी कैलासवासी दादासाहेबांचं स्वप्न होतं की या ठिकाणी कारखान्याचे सभासद, शेतकरी, कामगारांची मुलं शिकली पाहिजे, सामान्य घरांमधील गरिबांची मुलं उच्च शिक्षित झाली पाहिजेत.
पहिलीला घातलेला मुलगा डॉक्टर, इंजिनियर होऊन बाहेर पडला पाहिजे. कारखान्यामध्ये वेळोवेळी आलेल्या संचालक मंडळांनी कैलासवासी दादासाहेबांचं स्वप्न साकार करण्यासाठी प्रयत्न केले आहेत. कारखाना आणि संलग्न संस्था नावारूपाला आणण्यासाठी कटिबद्ध आहे, असेही तनपुरे यांनी म्हटलंय. यावेळी श्री विवेकानंद नर्सिंग होम प्रांगणामध्ये वृक्षारोपण देखील करण्यात आलं. राहुरी बाजार समिती या ठिकाणी डॉक्टर दादासाहेब तनपुरे यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला. प्रेरणा पतसंस्था, प्रेरणा मल्टीस्टेट संस्था, साई आदर्श मल्टीस्टेट संस्था, आदर्श पतसंस्था, राहुरी खरेदी विक्री संघ, राहुरी तालुका लघु उद्योग सहकारी संस्था, राहुरी महाविद्यालय, डॉक्टर बाबूराव बापूजी तनपुरे ग्रामीण शिक्षण संस्था आदी ठिकाणी कैलासवासी डॉक्टर दादासाहेब तनपुरे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.